आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुणे यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील मिसिंग लिंक प्रकल्पाची पाहणी केली आहे. हा प्रकल्प अभियांत्रिकी क्षेत्रातील चमत्कार आहे. यातील एक बोगदा देशातील सर्वात लांबीचा असून यामुळे पुणे मुंबई प्रवासाचा वेळ अर्ध्या तासानं कमी होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पुणे येथे काल केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या खासदार जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला असून या प्रसंगी त्यांच्या कर्तव्यपूर्तीचे प्रथम वर्ष या 365 दिवसांच्या कार्य अहवालाचे आणि प्रथम माणूस या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. हे कार्यालय सामान्य नागरिकांसाठी हक्काचं ठिकाण असेल आणि 24 तास सुरू राहणार आहे. हवामान विभागानं पुढील 4 आठवड्यांतील महाराष्ट्रामधील हवामानाचा विस्तृत अंदाज जाहीर केलाय. राज्यात बहुतांश भागात 7 ऑगस्टपर्यंत पावसाची स्थिती सामान्य राहण्याची आणि राज्यात सरासरी इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान विदर्भ, मराठवाडा आणि कोकण भागात पुढील 2 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. छत्रपती शिवरायांचा पराक्रम गडकोटांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचलाय. यामध्ये केंद्र व राज्य सरकारचा पाठपुरवठा निश्चितच महत्त्वाचा आहे. या गडकोटांच्या संवर्धनाचा आराखडा सांस्कृतिक व पर्यटन विभाग आणि पुरातत्व विभागाच्या माध्यमातून तयार करून त्याची अंमलबजावणी केली जाईल, असे पर्यटन व पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितले. प्रसिद्ध विद्युत कार कंपनी टेस्लाला भारतात वाहनांची विक्री करण्याची परवानगी मिळाली आहे. अंधेरी प्रादेशिक वाहतूक कार्यालयानं Tesla India Motors and Energy Private लिमिटेडला व्यवसाय प्रमाणपत्र दिले. यानंतर कंपनी आता मुंबईत त्यांच्या शोरूममध्ये आपली वाहनं प्रदर्शित करू शकणार आहेत. वाहन चाचणी देऊ शकेल आणि विक्री करू शकेल. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मला मराठी शिकवावी, मी 2 महिने मुंबईत असणार आहे, तुम्ही मला मराठी शिकवा, मी देशभरात मराठी शिकवेन. 2 महिन्यांनंतर मी जेव्हा इथून जाईन तेव्हा त्यांच्यासोबत मराठीतच बोलून जाईल, असं जगद्गुरू शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती म्हणाले. पैशांच्या बॅगेवरून मंत्री संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा नवीन वक्तव्य केले. पैशांची चिंता करू नका, पैशासाठी काही अडलं नाही, पैसे देणारे आम्हीच आहोत, असे शिरसाट म्हणाले. तसेच पैशाची चिंता नाही, एखादी बॅग तुम्हाला पाठवून देऊ, असंही शिरसाट म्हणाले. छत्रपती संभाजीनगरच्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये बोलताना शिरसाट यांनी हे वक्तव्य केलंय. शिरसाट यांनी मिश्किलपणे केलेलं हे वक्तव्य चर्चेत आहे.
एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनकडून आर्थिक वर्ष 2024-25 साठी आर्थिक वर्षासाठी खातेदारांच्या खात्यात व्याज जमा करण्यास सुरुवात केली आहे. काही खातेदारांच्या खात्यात व्याज जमा झालंय. केंद्र सरकारनं 22 मे 2025 रोजी चालू आर्थिक वर्षासाठी 8.25% व्याज दराला मंजुरी दिली होती. मुंबई क्विज शो कौन बनेगा करोडपती आपला नवा सीझन घेऊन येतोय. महानायक अमिताभ बच्चन पुन्हा एकदा या सीझनमध्ये होस्टच्या रूपात दिसतील. या नव्या अध्यायाची सुरुवात करताना सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजनने एक नवीन आणि प्रेरणादायक अभियान सुरू केलंय, जहां अकल है वहां अकड है. 11 ऑगस्ट पासून सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता फक्त सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजन आणि सोनी लाईव्हवर हा शो पाहता येणार आहे. यजमान इंग्लंड आज लॉर्ड्स येथे अँडरसन तेंडुलकर ट्रॉफीच्या तिसऱ्या कसोटी सामन्याच्या चौथ्या दिवशी भारताविरुद्ध त्यांचा दुसरा डाव पुन्हा सुरू करणार आहे. हा सामना भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी 3:30 वाजता सुरू होईल. काल तिसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा इंग्लंडने बिनबाद 2 धावा केल्या होत्या. आता त्यांच्याकडे 2 धावांची आघाडी आहे. त्याआधी भारताचा पहिला डाव 387 धावांवर संपला आणि इंग्लंडच्या पहिल्या डावातील 387 धावांची बरोबरी झाली आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.